बार्शी नगर परिषद निवडणुकीसाठी नागरिकांमध्ये विविध अवस्था आहे आपण काय माहिती बार्शी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये आज अखेर नगरसेवक पदासाठी एकवीस नामदर्शन पत्र प्राप्त झालेले आहेत त्यात आज अठरा आणि कालपर्यंत तीन नामदर्शन पत्र प्राप्त झालेली आहेत तसंच या आपल्या माध्यमातून मी सर्व इच्छुक उमेदवारांना सूचित करू इच्छितो की नामनिर्द प्रक्रिया जी आहे हे माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी काल यात सुधारित आदेश काढून नामदर्शन पत्र स्वीकारायसाठी उद्या रविवारी देखील कार्यालयामध्ये अकरा ते तीन या वेळेमध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार आहेत तसेच इतर सर्व दाखले किंवा ड्यूज दाखला असेल सर्व दाखले जे आहेत त्या देण्यासाठी देखील कार्यालय उद्या देखील सकाळी वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सर्व दाखले देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहेत तसंच यामध्ये सर्व उमेदवारांना मी या ठिकाणी सूचित करू इच्छितो की आदर्श आचारसंहिते सर्वांनी पालन करावे आणि ज्या परवानग्या आहेत सर्व तसं घेऊनच आपण आचारसंहितेचा कोणताही प्रकारचा भंग होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या बाबतीत सुधारित आदेश काढलेला आहे आणि ऑनलाईन तसंच ऑफलाईन देखील अर्ज स्वीकारण्यासाठीच्या सूचना ह्या राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या आहेत त्यानुसार आपण या ठिकाणी आजपर्यंत एकशे वीस नामनिर्शन पत्र हे ऑफलाईन देखील दि, वितरित करण्यात आलेले आहेत आणि ज्यांना ऑनलाईन भरण्यासाठी अडचण आहे त्या नागरिकांनी त्या उमेदवारांनी इच्छुक उमेदवारांनी आपल्याकडे ऑफलाईन देखील अर्ज घेऊन उपलब्ध आहेत घ्यावेत आणि ते पूर्ण परिपूर्ण भरून या कार्यालयामध्ये उद्या रविवारी देखील आणि सोमवारी देखील या ठिकाणी सोमवारी अकरा ते तीन सोमवारी हे आपल्या नामा, नामांकन पत्र स्वीकारायची शेवटचे दिनांक असून सोमवारी तीन वाजेपर्यंत पत्र स्वीकारण्यात येणार आहेत